शिंदे सेनेत नाराजी नाट्य पाहायला मिळतंय, कारण माजी महापौर मीनाक्षी शिंदेंनी आपल्या महिला जिल्हा संघटक पदाचा राजीनामा दिलाय... मीनाक्षी शिंदे यांच्या प्रभागातील शाखाप्रमुख विक्रांत वायचळ यांची पक्षातून हकालपट्टी केली आणि त्यामुळेच त्या नाराज होत्या... उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहित त्यांनी पदाचा राजीनामा दिलाय... सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आपण या पदावर काम करण्यास इच्छुक नसल्याचं त्यांनी या पत्रात नमूद केलं.
मला असं वाटतं की मी तुम्हाला जसं सांगितलं की कार्यकर्त्याची प्रत्येकाची भावना आहे की त्याने इलेक्शन लढवली पाहिजे, कारण 2022ला बॉडी डिझॉल्व्ह झाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागात काम केलेलं आहे... कोविडचा काळ असेल, सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की आम्हाला पण नव्यांना संधी द्यावी म्हणून. ते तुम्हाला मी सांगितलं ना की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाही आणि देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे... ते ज्यावेळी त्याच्यावरती निर्णय घेतील त्यावेळी कार्यकर्ता म्हणून त्या कामात सहभाग घेणं हा आमचा सगळ्यांचं काम आहे. पण त्याच्यावरती आता मी काय रिॲक्शन देणार नाही. उद्या मी पक्षश्रेष्ठींशी बोलल्यावरती तुम्हाला उत्तर देईन.